Niranjan Davkhare.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी अतिशय समर्पक असं उत्तर दिलं आहे. त्याच्यामध्ये माझा पहिला प्रश्न आहे की आपण आता जे पंधरा दिवसाचं मुदत सांगितली होती की कॉन्ट्रॅक्टरच्या याच्यामधनं आम्ही कट करू आणि त्या जो व्यक्ती आहे त्याला आपण त्या तिकडे पैसे उपलब्ध करून देऊ, याच्या संदर्भातली आपण सभागृहामध्ये जी घोषणा केली यालाच आपण या अधिवेशनाच्या काळामध्ये शासन निर्णय म्हणून आणणार का? कारण हा अतिशय उत्तम आणि महत्त्वाचा निर्णय आहे. आणि दुसरा प्रश्न सभापती महोदय की याच्यामध्ये आपण आता सध्या हे स्वच्छता कर्मचाऱ्यांसंदर्भात बोलतोय, पण जिकडे डम्पिंग होतं त्या तिकडेही आता ठाण्यामध्ये जे घटना घडली की डम्पिंग ग्राउंडवरती ज्या महिला हे सेग्रिगेशनसाठी जातात त्याच्यामधली एक महिला त्या डम्पिंगच्या ट्रकखालीच चिरडून मेली. अशा परिस्थितीमध्ये यांना वाली कोणच नाही, तर या जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांचीही कुठेही या ॲक्सिडेंटबद्दल ते नोंद होऊन देत नाहीत, अशी कुठलीही कारवाई होऊन देत नाहीत. या संदर्भात एक काहीतरी ठोस धोरण असण्याच्या दृष्टिकोनाने शासन निर्णय घेणार का, असे दोन स्पेसिफिक प्रश्न सभापती महोदय.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की सफाई कामगारांच्या बाबतीमध्ये जे कॉन्ट्रॅक्च्युअल आहेत त्यांच्यावर अन्याय करण्याची भूमिका ही कॉन्ट्रॅक्टर लोक घेतात. हे नगरपंचायतीपासून महानगरपालिकेपर्यंत आहे आणि म्हणून मी स्पष्ट पद्धतीने असं सांगितलं की ज्यावेळी असा प्रसंग घडेल त्यावेळी जे बिल कॉन्ट्रॅक्टरचं महानगरपालिकेकडे किंवा नगरपालिकेकडे पेंडिंग असेल त्याच्यातले पैसे कुटुंबाच्या खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश आजच या सभागृहातनं दिले जातील आणि त्याची अंमलबजावणी केली जाईल.